सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. घाटमाथ्यावरील दुष्काळी गाव म्हणून ओळखले जाणारे घोटी खुर्द एका वेगळ्याच परंपरेने चर्चेत आले आहे. राजू बुवाची घोटी म्हणून हे गाव ओळखले जाते. घोटी खुर्द गावामध्ये आजपर्यंत कधीच धुलवड हा सण साजरा केला गेला नाही. या गावची तुकाराम बीज ही प्रसिद्ध असून राजूबुवा हे संत तुकारामांचे निस्सीम भक्त होते. त्यांची आठवी पिढी आजही तुकाराम बीज सणाला पुढे असते. राजूबुवांनी जिवंत समाधी घेतलेले मंदिर आजही त्यांच्या अनंत भक्तीची साक्ष देते. या दिवशी गावातील सर्व नागरिक एकत्र येतात. दुपारी बारा वाजता मंदिरात फुले टाकण्याचा कार्यक्रम होतो. तुकाराम बीज म्हणजे संत तुकारामांचा वैकुंठ गमन दिवस मानला जातो. या दिवशी गावात फुले पडण्याचा कार्यक्रम झाल्यावर साळुंके भावकीचा महाप्रसाद असतो. हजारो भाविक याचा आस्वाद घेतात. तर संध्याकाळी परंपरेनुसार वांग रोटीचा महाप्रसाद असतो. रोटी बनवण्यासाठी गावातील नागरिक एका ठिकाणी रोटीसाठी पीठ जमा करतात. तर सकाळपासून गावकरी एकत्र बसून अस्सल मळीची वांगी चिरण्याचे काम करतात. तर गावातील महिला वर्ग हजारो रोटी बनवण्याच्या कामाला लागतात. परंपरेनुसार मोठी चर काढून त्यावर अनेक भांड्यांमध्ये अस्सल चवीचे पातळ वांगी आमटी व वांग्याची सुकी भाजी बनवली जाते. पातळ वांगी आमटी एका मोठ्या काहिलीत एकत्र केली जाते. सायंकाळी सात नंतर एका शेतात हजारो भाविक एका वेळेला जेवायला बसतात. ते चित्र मन प्रसन्न करणारे असते. एका वेळेला चार ते पाच हजार भाविक जेवायला बसतात. विशेष म्हणजे सर्वांना प्रसाद वाढल्यानंतरच जेवायला परवानगी असते. गावातील तरुण कार्यकर्त्यांचा मोठा संच यासाठी मनोभावे राबत असतो. यावर्षी दोन पंक्ती बसल्या, त्यामुळे भाविकांचा तुकाराम बीजेला प्रतिसाद वाढता दिसला. सोळाशे बहात्तरपासून चालत आलेली ही परंपरा आजही घोटी बुद्रुकच्या ग्रामस्थांनी जपली आहे आणि दिवसेंदिवस प्रतिसाद वाढतच आहे. एकूणच प्रत्येकाने ऐकलेल्या या तुकाराम बीज सणामुळे घोटी खुर्द म्हणजेच राजू बुवाची घोटी मात्र प्रचंड चर्चेत आले, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नमस्कार, आज आपण अ, घोटी खुर्द या गावामध्ये आलोय. अ, घोटी खुर्द गाव म्हटलं की राजूबुवाची घोटी असंही या अ, गावाला संबोधलं जातं. तर नेमकी अ, तुकाराम बीज म्हणून जी इथली अ, राजूबुवाच्या घोटीतली तुकाराम बीज ही अ, इतकी प्रसिद्ध आहे, परंतु जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत या तुकाराम बीजेची माहिती पोचली नाही. आज आपण या ठिकाणी अ, यासाठीच आलोय. या गावचे अ, बुजुर्ग आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. अ, नेमकं काय सांगाल, तुकाराम बीज कधीपासून सुरू झाली?
तुकाराम बीजेचा काळ हा भानदास नाना घोटीकर यांच्यापासून चालू झाला.
ज्या वेळेला भानुदास नाना घोटीकर यांनी देहूची बीज बघितली आणि बीज पाहिल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की बाबा रे, आपल्याही गावामध्ये असा उत्सव व्हावा. आता आमचे पूर्वज राजूबुवा हे सतराशे बासष्ट बहात्तरचा काळ त्यांचा, एक पंढरपूरचे वास्कर फडावरील वारकरी, आणि तो वारकरी झाल्यानंतर मग आजही त्यांच्यापासून म्हणजे सतराशे बासष्टपासून बहात्तरपासून आजपर्यंत आमची महिन्याची वारी आहे पंढरपूरची. आणि इथं जो सप्ताह होतो सगळं गाव मिळून एका दिवसामध्ये सगळा हा कार्यक्रम करतो. मग ते वांगेरोटी असेल आणि वांगेरोटीचा आसपासच्या सगळे पंचक्रोशीतील म्हणा भरपूर लोक इथं जवळजवळ एका वेळेला पाच ते सात हजाराची पंगत एकच पंगत बसते आणि पाच ते सात हजाराची पंगत बसल्यामुळे त्याचं वाटप वा वाटप एकाच वेळेला होतं. त्यामुळं आत्ताच्या काळात एक म्हणजे ह्या काळात विज्ञान युगात एक अशी घटना आहे की सगळं स्वयंपाक चुलीवर बनवला जातो. गॅस बीचची काय म्हणजे आधुनिक पद्धत वापरली जात नाही. तर सगळ्यांच्यामुळे लोकांना एक उत्सुकता की एवढा मोठा स्वयंपाक पाच ते सात हजार लोकांचा एका वेळी करणार फक्त ह्या. आणि त्याला घोटी खुर्द गावाला राजबुवाची गोटी तुम्ही कंडक्टर जर विचारलं की बाबा आम्हाला गोटी तिकीट द्या, राजबुवाची गोटी म्हणजे तर देतात. पंढरपूरपर्यंत त्यांच्याकडे ते प्रसिद्ध आहे. भानुदास नाना घोटीकरांच्या पासून ह्या बीजेला म्हणजे अधिक महत्व आलं. आता तरुण पिढीनं तरी एवढं त्याच्यात मोठ सात दिवसाचा पारायण सोहळा झाला, जवळजवळ नामांकित कीर्तनकार इथं सात दिवस म्हणजे जवळजवळ हा कार्यक्रम एक सात आठ आठ दहा दिवसापूर्वी चालू झाला. आणि विशेष महत्त्व म्हणजे जगात सगळ्यात प्रसिद्ध असणारे धुलवडीचा सण या गावामध्ये राजभवनच्या पासून होत नाही. गावात जसं आळंदीप्रमाणे किंवा देहूप्रमाणे इथं या वे वेळेत शाकाहारीच घेतला जातो, मांसाहारपणा घे घेतला जात नाही. तुकाराम म्हणजे धुळवड हा म्हणजे धुलिवंदन हा सण होतच नाही, होत नाही.
होत नाही. इथलं अं, जेवणाचं एक वैशिष्ट्य असं आहे की वांग भाकरी किंवा वांग चपाती रोटी, ती नेमकी संकल संकल्पना ती कशा कशी आली?
वांगी रोटी, हा वांगी रोटी, हा हा. ही संकल्पना पूर्वीच्या काळामध्ये असं आहे की तो काळ लोकांच्याकडून काहीतरी दानधर्म घडावा, हे सगळं जे साहित्य गोळा केलं जायचं ते कुठनं विकत आणलेलं जायचं नाही. शेतातले गहू असतील, तुरीची डाळ असेल, वांगी असतील, इथं कुठंतरी फळ असतील, त्यातनं जेणेकरून वर्षातून एक वेळ तरी आपल्याला अन्नदान घडावं आणि त्या हेतून लोक अन्नदानाच्या हेतून लोकांनी मग ते इथं अन्नदान चालू केलं की जेणेकरून आपण वर्षभर काहीतरी कमी होतो, त्यातलं लोकांच्या मुखामध्ये काहीतरी जावं, ह्या त्याच्या मागचा उद्देश होता, बाकीचं काय नाही. आणि मग तो महाराजांनी जे बीज चालू केली ती बीज म्हणजे बा राजभवनच्या पासून जवळजवळ आजपर्यंत चालू आहे.
आज राजूबुवा अं, हे एक असे भक्त होते, भक्त होते आणि त्यांनी इथं जिवंत समाधी घेतली.
हा बघतो होते बरोबर. हा समाधी त्यांनी म्हणजे सतराशे बहात्तर च्या काळामध्ये ते समाधीचं त्यांनी ते घेतलेले आहे आणि त्यामुळं त्या तदपासून आजपर्यंत या त्यांच्या कुटुंबा वतीनं किंवा या गावाच्या वतीनं अं, हे उत्सव असाच चालू राहिलेला आहे.
काय का?
हम्म.
वांग भाकरी किंवा वांगरोटी याचं नियोजन अ- आता कसं केलं जातं?
आता कसं आहे, हे अं, जे वांगे भाकरी किंवा वांगे रोटीचं जे नियोजन आहे हे वंश परंपरागत आहे. म्हणजे तुमच्या आजोबानं जे काम केलं असेल त्या त्यांच्या त्या मुलानं करायचं, मुलानं केलं त्यांच्या मुलानं करायचं. ही सगळी जेवढी वाटून दिलेली कार्य अं, म्हणजे काम आहेत हे वंश परंपरागत आहे. तुम्ही किती जरी पी एस आय असा किंवा अजून मोठ्या पदावर असा, तुम्हाला असणारं काम इथं तुम्हाला येऊन त्या वेळेत करावंच लागतं. म्हणजे वंश परंपरागत असल्यामुळं अं, त्याला फाटा मिळाला नाही आणि त्यामुळे ते आवय चालू. आणि विशेष म्हणजे बीजेच्या आदल्या दिवशी काय त्याचं नियोजन नसते आणि बीज झाल्यानंतरही नियोजन नसते. एका दिवसात वन ॲट ए टाइम चाललेला हा कार्यक्रम आहे.
घोटी खुर्द गावची हीच प्रमुख यात्रा का अजून दुसरी कुठली यात्रा?
नाही, एवढीच एकच एकच प- प्रमुख.
म्हणजे इथं मांसाहारी यात्रा वगैरे असं काय?
नाही नाही, काय नाही, मांसाहारी यात्रा नाही त्या गावात, फक्त एकच राजूबुवाचे बीजच फक्त. हा.
या यात्रेसाठी सुद्धा अं, परिसरातून अनेक लोक किंवा आपले काही गलाई व्यावसायिक असतील ते सगळे ये- येतात.
हो, सगळे सगळे हजर राहतात. हो.
बघा, आपण अं, पाहतोय की घोटी खुर्द हे एक अं, आपल्या घाटमाथ्यावरचंच Khanapur तालुक्यातलं एक धार्मिक अं, परंपरा अं, जपलेलं गाव म्हणून अं, आज पुढे येते आणि ते बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, परंतु इथली राजूबुवाची घोटी अं, आणि अं, तुकाराम बीज हे एक समीकरण या गावाला अं, संपूर्ण राज्यभर घेऊन जाते आणि या तुकाराम बीजेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून अं, किंवा सबंध भारतभरातून गला व्यावसायिक येत असतात आणि या अ, एकमेव होणाऱ्या या आपल्या गावच्या यात्रेचा आनंद ते घेत असतात. आज आपण बघतोय की अ, एका वेळेला पाच ते सहा हजार लोक इथं अ, त्यांचं जेवण केलं जातं आणि तेही खूप जे दिवसेंदिवस प्रसिद्ध होत जाते. आणि अशा या घोटी खुर्द गावामध्ये आज आपण तुकाराम बीजसाठी आपण आलोय आणि अं, आपण ते कशा पद्धतीने साजरे होते हे क्रमाक्रमानं टप्प्याटप्प्यानं तुम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.